तर आता कोल्हापूरमधून एक मोठी बातमी समोर येते. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या तरुणानेच तरुणीच्या छातीत चाकू खुपसून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील सरनोबतवाडी इथल्या भाड्याच्या घरात मंगळवारी सायंकाळी घटना घडली असून समीक्षा भरत नरसिंगे, वय वर्ष 23, राहणार कसबा बावडा असं मृत तरुणीचं नाव आहे. तर मूळचा पन्हाळा तालुक्यातील उंड्री आणि सध्या शिवाजी पेठेत राहणाऱ्या हल्लेखोर सतीश यादव यानं खून करून पलायन केलंय. त्यामुळं त्याच्या विरोधात गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. लग्नास नकार दिल्यानं प्रियकर सतीश यादव यानं समीक्षाचा खून केल्याची माहिती समोर आली आहे. मृत समीक्षा नरसिंगे हिचं 4 वर्षापूर्वी लग्न झालं असून कौटुंबिक वादातून ती पतीपासून वेगळी राहत आहे. त्यांचा कौटुंबिक वाद न्यायालयात आहे. दरम्यान समीक्षा आपल्या मैत्रिणीसोबत एकाच इव्हेंट कंपनीत काम करत होत्या. त्या ठिकाणी हल्लेखोर सतीश यादव याची ओळख होऊन ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. मात्र समीक्षानं लग्नास नकार दिल्यानं रागातून मंगळवारी सायंकाळी सरनोबतवाडी इथल्या भाड्याच्या घरात सतीश यादव यांना समीक्षाच्या छातीत चाकू खुपसून तिची हत्या केली आहे. शिवाय सतीश यादव गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याचं पोलीस तपासातही समोर आलंय.